खूप दिवसांनी दिसतंय मला.
खूप दिवसांनी.
बोला.
बीड प्रकरणामध्ये सीआयडी एकीकडे तपास करते, एसआयटी सुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराड कोठडी देण्यात आली, पण आता विरोधी पक्षातले नेते असं म्हणतात की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर केला जाऊ शकतो.
बीडचा विषय हा महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेसंदर्भातला एक महत्त्वाचा विषय. गेल्या अनेक वर्षापासून बीडमध्ये कायद्याचं राज्य नव्हतं. एक व्यक्ती सांगेल तोच कायदा, तेच प्रशासन आणि तोच न्याय. बीड जिल्ह्यानं अनेक खून पाहिले, बीड जिल्ह्यानं अनेक खून पचवले, पण संतोष देशमुखच्या खुनानंतर जी वाचा फुटली आधीच्या खुनांना आणि गुन्ह्यांना, त्याच्यामुळे महाराष्ट्र अस्वस्थ झाला आणि सरकारलाही अखेर हालचाल करावी लागली. सरकार हादरलं का? सरकारला सुद्धा असे खून पचवायची सवय आपल्या. ज्या प्रकारची चित्र आणि व्हिडिओ आम्ही गेल्या सत्ता आल्यापासून पाहिली, बीडचे आका, सध्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्याबरोबरची चित्र, त्यांचा वावर, एकमेकांशी असलेला संवाद, त्याच्यामुळे अर्थात लोकांच्या मनामध्ये शंका येऊ शकतात की खरोखर न्याय मिळेल का, खरा तपास होईल का. devendra fadnavis हे फक्त बोलतायत की कोणालाही सोडणार नाही, पण आतापर्यंत devendra fadnavis यांनी किती जणांना कसं सोडलंय आणि कसं अडकवलंय याचीच एक SIT नेमली पाहिजे. गेल्या काही काळामध्ये माननीय devendra fadnavis, I repeat, यांनी किती जणांना सोडलंय, किती जणांच्या रक्ताचे डाग धुवून त्यांना आपल्या सरकारमध्ये घेतलेलं आहे, किती जणांचे आक्रोश आणि किंकाळ्या दाबल्यात आणि किती जणांना अडकवलंय, त्या संदर्भात एक SIT त्यांनी स्वतः स्थापन केली आणि स्वतःच त्यांनी रिपोर्ट घ्यायला पाहिजे. पण मला आता कोणीतरी सांगितलं की ते फार गंभीर आहेत बीडच्या प्रकरणामध्ये, असं दिसतंय. कारण शेवटी ही महाराष्ट्र राज्याची बदनामी म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची बदनामी. एक वाल्मिक कराडला अटक केली, पण बीडमध्ये हा खटला बीडमध्ये चालू नये अशी माझी मागणी आहे. जसं शहाबुद्दीन का केस और भी ऐसे बहुत से केसेस, अशा अनेक केसेस असतात की ज्या त्या राज्याच्या बाहेर चालवल्या जातात.
हा इतका गंभीर विषय आहे. हा खटला बीड जिल्ह्याच्या बाहेरच चालला पाहिजे. पण अर्थात सरकार त्यांचं आहे, गृहमंत्री त्यांचा आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रात इतरत्र जरी हा खटला चालला तरी न्याय मिळण्याची शक्यता नाही. तरीही मी असं मानतो की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आपण मुख्यमंत्र्यांवर सध्या विश्वास ठेवला पाहिजे. आणि या राज्याला जो कलंक लागलेला आहे, आतापर्यंत आम्हाला बिल क्लिंटन माहीत होता, आता बीड क्लिंटन आलेला आहे, बरं का. त्याच पद्धतीने हा ज्या पद्धतीनं बिल क्लिंटनचे प्रकरण येत होती तसे त्या बीड क्लिंटनची यायला लागलेले आहे. देवेंद्रजींना हे सगळं माहिती आहे. त्यांनी या राज्याचा कलंक धुवून काढण्यासाठी आणि मुख्यमंत्री म्हणून जबाबदारीनं आपण काम करतोय दाखवून देण्यासाठी त्यांनी सत्य आणि न्याय याची बाजू घेतली पाहिजे. गुन्हेगार आरोपी किती मोठा असो, त्यांचा मित्र असो, त्यांच्या मंत्रिमंडळात असो, त्याचा विचार न करता त्यांनी न्याय दिला पाहिजे.
राऊत साहेब, तुम्ही म्हणाला होतात की बीड आणि परभणी या दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरे नव्या वर्षात जातील. आतापर्यंत काही ठरलं आहे का? उद्धव ठाकरेंचा कधी दौरा असेल?
नाही, आम्ही वाट पाहत होतो की मुख्यमंत्री नक्की कोणती पावलं टाकतायत.
आणि
बीडच्या संदर्भात एक अटक झाली, परभणी संदर्भात खऱ्या अटका व्हायच्या आहेत. शिवसेना आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब या दोन्ही घटनांविषयी अत्यंत गांभीर्यानं आमच्याशी चर्चा करतायत, सातत्यानं दोन्ही जिल्ह्यात संपर्क ठेवून आहेत. राजकीय वळण त्याला मिळू नये. अनेक जणांनी तिथे राजकीय यात्रा केली आहे, खरं आहे. शिवसेना त्यापैकी नाही. दोन निरपराध जीव मुकलेले आहेत बीड आणि परभणीत, आणि अशा प्रकारे अनेक जणांना तिथे प्राण गमवावे लागले आहेत बीडमध्ये. तपासाला आता सुरुवात झालेली आहे. त्याच्या संदर्भात आम्ही हा निर्णय घेतला की तपासाला एक दिशा आणि गती मिळू द्या आणि त्यानंतर आम्ही दुर्दैवी जे मृत आहेत सोमनाथ सूर्यवंशी आणि सरपंच देशमुख यांच्या कुटुंबियाचा आम्ही सांत्वनाला जाऊ. आम्हाला कोणताही राजकीय दबाव किंवा राजकारण करायचं नाही.
सर, दादा या संदर्भात चूप आहे, पण मुंडेंसंदर्भात दादा चूप आहेत.
हा काय आपला काय प्रश्न आहे?
अजित पवार काहीच बोलत नाहीये. काय वाटतं, मुंडेंच्या जागी भुजबळला आणतो?
बघा, हा विषय मी याच्यावर चर्चेचा विषय नाहीये. माननीय मुख्यमंत्र्यांनी खरं म्हणजे अत्यंत गांभीर्यानं बीडच्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि आपल्या मंत्रिमंडळामध्ये नक्की कोण आपल्याबरोबर काम करत आहे आणि सत्तेचा हा अशा प्रकारे गैरवापर करून लोकांचे प्राण घेतले जात आहेत का, लुटमार सुरू आहे का, हे पाहणं हे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. सरकारमध्ये कोणाला घ्यायचं आणि काय हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे.
राऊतसाहेब, जशी बीड आणि परभणीत अस्वस्थता आहे तशीच अस्वस्थता ही शिवसेना युबीटी मध्येही बघायला मिळते.
बीड आणि परभणीची अस्वस्थता आणि नाही, तुम्ही असं कसं काय तुलना करताय?
अस्वस्थता वेगळी आहे, पण पक्षात म्हणजे तुलना करण्याचा मुद्दा नाही, पण पक्षात अनरेस्ट आहेत.
तिकडे खून पडले आहेत हो, पक्षामध्ये अनरेस्ट अजिबात नाही, एक लक्षात घ्या.
राजन साळवी हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी माहिती मिळते. 12 जानेवारीला त्यांचा भाजपत प्रवेश होतो आहे. मुंबईतले अनेक पदाधिकारी शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. पुण्यातले 5 नगरसेवक
अहो पण शिंदे गटाच्या वाटेवर, शिंदे कोणत्या वाटेवर आहेत ते पाहा ना आधी. स्वतः एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक अस्थिर आणि अस्वस्थ आहेत. त्यांच्या बघा, ज्या प्रकारचं सरकार स्थापन झालेलं आहे सध्या, त्याच्यामुळे स्वतः शिंदे अस्थिर आणि अस्वस्थ आहेत. अशा अस्थिर आणि अस्वस्थ पक्षाकडे खरे शिवसैनिक जातील का? आमिष दाखवली जात आहेत, सत्तेचा धाक दाखवला जातो, हे खरंच आहे. जे कमजोर हृदयाचे आहेत बरं का, त्यांच्याविषयी मला बोलायचं नाही. पण अजूनही शिवसेनेमध्ये खंबीर मनाचे आणि मनगटाचे लोक काम करतायत. नवीन कार्यकर्ते तयार करण्याचा कारखाना शिवसेना आहे. आम्ही तयार करायचे कार्यकर्ते आणि मग भाजपनं घ्यायचे किंवा इतर पक्षाने घ्यायचे. हा गेल्या 50 वर्षाचा एक ठेकाच आहे. याचा अर्थ काय शिवसेनेची बस रिकामी होत नाही. पुढल्या बसनं उतरले का मागच्या दारातून लोक परत चढतात आणि आमची बस भरलेलीच आहे.
नाही, पण राजन साळवींशी काही संपर्क, संवाद साधण्याचा काही
राजन साळवींशी माझं चर्चा झालेली आहे. नक्कीच पराभवानंतर थोडे ते अस्वस्थ आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे आमचे पराभव झाले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाला, त्याची कारणं आम्ही शोधतो आणि कारणही माहीत आहेत. ज्यांना असं वाटतंय की पक्ष सोडल्यामुळे आमचं राजकीय आयुष्य बहरून येईल, पण आज जी आमच्यासारख्यांना किंमत आहे ती ह्याच पक्षानं भरभरून दिल्यामुळे. राजकीय जीवनामध्ये एखादा पराभव वाट्याला येतो, तो जर पचवायची हिंमत कोणामध्ये नसेल तर त्याने स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक मानू नये. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः असे अनेक जय आणि पराजय पचवलेत, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आमच्या वाट्याला विजय कमी आणि पराभव जास्त आलेले आहेत आणि त्यातून आम्ही आजही उभे आहोत. तुम्ही 4-4, 5-5 वेळा आमदार, खासदार, मंत्री झालेले लोक एका पराभवामुळे खचून जाता आणि चुकीच्या मार्गाने निघून जाता किंवा तसा विचार करता. मला असं वाटतं की ही माणुसकीही नाही आणि ही नीतिमत्ताही नाही. राजन साळवींविषयी म्हणा, ते कडवट शिवसैनिक आहेत, आमदार राहिलेत 3 ते 4 वेळा आणि माझं त्यांचं बोलणं झालं तेव्हा त्यांनी त्यांच्या मनातली खंत नक्की व्यक्त केली, ती स्थानिक पातळीवरची होती. माननीय उद्धव ठाकरे त्यांच्याशी बोलतायत.
पण हे दिवस जातील, दिवस तसेच राहत नाहीत. मी वारंवार सांगतोय की 2026 पर्यंत केंद्रामधलं सरकार राहील की नाही ही शंका माझ्या मनात कायम आहे. मोदी त्यांची टर्म पूर्ण करणार नाहीत आणि ज्या क्षणी मोदी त्यांची टर्म पूर्ण करणार नाहीत त्या क्षणी महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी उलथापालथ होईल.
राऊत साहेब, जशी परिस्थिती शिवसेना युबीटी मध्ये आहे तशीच आपल्याला पवार एनसीपी मध्ये बघायला मिळते आहे. तिथल्याही लोकप्रतिनिधींचं, खासदार आमदारांचं म्हणणं आहे की आपण आता एकत्र म्हणजे अजित पवारांबरोबर गेलं पाहिजे. स्वतः अजित पवारांच्या मातोश्री यांनी काल पंढरपूरमध्ये दर्शन घेतल्यानंतर म्हटलं की दोन्ही पवारांनी एकत्र आलं पाहिजे.
बघा, दोन्ही ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे, दोन्ही पवारांनी एकत्र यायला पाहिजे. हा, हे फंडे खूप आहेत. मुळात आपण अजित पवार असतील किंवा अन्य कोणी असतील, हे भारतीय जनता पक्षासारख्या महाराष्ट्र आणि देश तोडणाऱ्या प्रवृत्तींच्या बाजूने आपण आहात म्हणून आमचा तुम्हाला विरोध आहे. अजित पवार आमच्या बरोबरच होते ना. आम्ही काय त्यांना आमंत्रण दिलं नव्हतं आधी तुम्ही जा, कोणा फडणवीसांबरोबर जा. हे सगळे लोक अटकांना आणि कारवायांना घाबरून गेले. त्याच्यावरती जर काही आमच्या मातोश्री आशाताई पवार यांच्याकडे जर तोडगा असेल त्यांनी सांगावा की पोरं बाळं घाबरून जात आहेत, अटकेच्या भीतीनं जात आहेत, कारवाईच्या भीतीनं जात आहेत, बाकी काही नाही, विचार विचार काही नाही याच्यामध्ये. भीती संपली का परत येते. ज्या क्षणी फडणवीसांचं राज्य जाईल, मोदींचं राज्य जाईल, तेव्हा त्यांची भीती संपेल. हिमतीनं उभं राहणारी पिढी आपण उभी केली पाहिजे. या कारवायांना न घाबरणारी, खोट्या कारवायांना न घाबरणारी, मोदी शहांच्या दहशतीला न घाबरणारी, महाराष्ट्रातील कारस्थानांना न घाबरणारी पिढी ज्या क्षणी आम्ही उभी करू शकू त्या दिवशी आमचं राजकारण यशस्वी होईल.
सोशल मीडियावर एक बातमी आपल्या संदर्भात व्हायरल होतीये.
सर, बीड में हम देखते हैं संतोष देशमुख.
फ्री प्रेसने सुद्धा काल ती छापली की आपला काही कार्यकर्त्यांसोबत मातोश्रीवर वाद झाला.
काय हो, कुठली फ्री प्रेस? कधी कधी, तारीख काय?
26 तारखेला असं सांगितलं जातं की
26 काय? मला कुठे पाठवलं 1 तारखेला काहीतरी झालं. मी तर गेल्या काही दिवसापासून मुंबईच्या बाहेर आज आलेलो आहे आणि अशा कोणत्याही बैठका मातोश्रीवरती होत नाहीत, झालेल्या नाहीत.
26 डिसेंबरला.
उद्धव ठाकरे काही लोकांना 1 to 1 भेटतायत बरं का. RSSचा जो IT sale आहे त्याला काय कामधंदा सध्या उरलेला नाही भाजपचा, मैं बात कर रहा हूं. त्यांना महाराष्ट्रात जे काय सध्या चाललेलं आहे अंधारयुग, त्याच्यावर लक्ष विचलित करायचं आहे. हे वाल्मिकी कराड प्रकरण असेल, dhananjay munde प्रकरण असेल, हा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण असेल, मग हे या सगळ्या टोळ्या पेड पैसेवाल्या पैशांच्या जीवावर कामाला लावतात आणि मग कधी शिवसेनेविषयी बोला, मग कधी याच्याविषयी बोला, कधी संजय राऊतांविषयी बोला. मी त्यांना पुरून उरणारा माणूस आहे आणि उरलेलो आहे.
त्यांच्या छाताडावर पाय देऊनच मी पुढे जाणार आहे सगळ्यांच्या. ही त्यांना भीती आहे. माझे पाय मजबूत आहे, जमिनीवर आहेत शिवसैनिक म्हणून, इकडे तिकडे हलत नाहीत माझे पाय. तुम्ही किती माझ्यावरती हल्ले करा, तुम्ही मला तुरुंगात टाकून झालं, मला मारण्याचे प्रयत्न झाले, माझ्या बदनाम्या करण्याच्या मोहिमा राबवल्या. आता नवीन जर राबवणार असाल तर आनंद जरूर घ्या. मी आणि उद्धव ठाकरे आम्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहोत.
राऊतसाहेब, आणखी एक विषय आहे की आता पुन्हा एकदा मातोश्रीवर उद्धव ठाकरे महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार. असं म्हटलं जातंय की आता एक शेवटची शिवसेना युबीटीची आशा आहे मुंबई महापालिकेची निवडणूक, कारण आतापर्यंत शिवसेनेची सत्ता राहिली आहे महापालिकेतली, कारण लोकसभा विधानसभा या अनुषंगाने जिंकल्या गेल्या, कारण सगळी भिस्त आता शिवसेना युबीटीची महापालिका
शेवटची आशा हा तुमचा नाही, शेवटची आशा म्हणजे काय? महाशय, तुम्ही याच्यामध्ये लोकसभा जिंकलो हा विषयच काढत नाही.
नाही, देशामध्ये बीजेपी जिंकलेलं आहे.
आम्ही महाराष्ट्रामध्ये, आम्ही देशामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसभेत भाजपचा पराभव केला किंवा सगळ्यांचा पराभव केला, इथून सुरुवात करा. विधानसभेमध्ये आम्हाला अपयश आलेलं आहे, त्याची कारणं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अख्खा देश त्याची कारणं घेऊन रस्त्यावरती उतरलेला आहे. हा महानगरपालिका, 14 महानगरपालिका 3.5 वर्षात निवडणुका का घेतल्या नाहीत याचा प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं आधी. म्हणजे तुम्ही जो प्रयोग केलात विधानसभेत आम्हाला हरवण्याचा प्रयोग केलात, जो केमिकल लोचा केलात, तो सक्सेस झाल्यावर तुम्हाला महापालिकेच्या निवडणुका लढायला जायचं, कळलं? मी मगाशी म्हणालो की शिवसेना माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ही अत्यंत खंबीर आहे. एका पराभवानं खचणाऱ्यांची अवलाद आमची नाही, आम्ही पळपुटे नाही. महानगरपालिकेची तयारी सुरू आहे. आम्ही त्याच हिमतीनं महानगरपालिका लढू आणि आम्हाला खात्री आहे आम्ही संघर्ष करू, लढू आणि महानगरपालिकेवरती मराठी माणसाचा झेंडा कायम ठेवू.
नाही, पण राऊतसाहेब यात एक
सर, संतोष देशमुख हत्या मामले में
स्वबळावरती लढतात.
स्पष्टीकरण की महापालिका निवडणुका या स्वबळावर लढल्या जातील की कशा, काय नेमकी धोरणं आहेत?
शिंदे गट
कारण असं म्हटलं जातं की काँग्रेसकडूनही सांगितलं गेलं की एकत्र लढू आणि समजा तसं नसेल तर त्यांनीही स्वबळाची तयारी सुरू केली आहे, शिवसेना शिंदे गटानंही स्वबळाची तयारी सुरू केली
पाहू ना अजून याच्यावरती.
स्वबळाची तयारी.
आहे, तर काय असेल भूमिका?
बघा, एकनाथ शिंदे यांचा पक्ष जो आहे तो त्यांचा पक्ष नसून तो मोदी शहांचा पक्ष आहे. एकनाथ शिंदेचा पक्ष नाहीये, हा मोदी शहा फडणवीसांचा पक्ष आहे. तो त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्या हातात दिलेला आहे. त्याच्यामुळे शिंदे निर्णय घेणार आहेत की मोदी शहा निर्णय घेणार आहेत हे आधी तुम्हाला त्यांना विचारावं लागेल. मोदी शहा ठरवतील शिंदेच्या पक्षानं काय करायचं. पण शिवसेना जी आहे आमची, त्याचं नेतृत्व उद्धव ठाकरे करतायत आणि त्याचा निर्णय आम्ही घेणार. महाराष्ट्राच्या, मुंबईच्या आणि मराठी माणसाच्या अस्मितेचा विषय असल्यामुळे आम्हाला निर्णय घ्यावा लागेल.
तर नवीन वर्षात जळगावमध्ये
sir Santosh
स्टेशनमध्ये 5
चला,
sir sir sir
हिंसाचार पाहायला
thank you.
sir
नवीन वर्षात जळगावमध्ये
तक्रार झालेली आहे.
हाँ चलो, हो गया.
हिंसाचार पाहायला.
आपका क्या है?
sir, जिससे हम देख रहे हैं कि सरपंच संतोष देशमुख की हत्या मामले में अब एसआईटी फॉर्म की गई, कैसे देखते हैं आप?
संतोष देशमुख जो बीड के एक सरपंच रहे, जिस तरह से उनकी हत्या हुई भरे बाजार में, उस हत्या के तार सीधे महाराष्ट्र के मंत्रिमंडल में एक वरिष्ठ मंत्री के साथ जुड़े हैं. उनके जो आसपास इर्द गिर्द जो उनके दाएं बाएं है, उनके साथ है. एक को अरेस्ट किया है. अब एसआईटी की स्थापना हुई है. अब तक बीड जिले में लगभग 40 साल से कोई शासन नहीं, कोई प्रशासन नहीं, कोई कानून व्यवस्था नहीं, no law and order in Beed. ये क्यों हुआ, कैसे हुआ? अब तक ये संतोष देशमुख की एक हत्या सामने आई, 100 से ज्यादा हत्याएं वहां हुई है. मार देते हैं लोग. बीड की जमीन में इतना खून बहा है अब तक, उतना बिहार ने भी नहीं देखा होगा. बात ऐसी है कि अब हमारे मुख्यमंत्री साहब जो है, उसने एसआईटी की घोषणा की है. एक खून की एसआईटी मत करिए, उससे पहले भी जो हत्याएं हुई है उसकी भी जांच करिए. ये हत्याएं अब तक को किसने प्रोटेक्शन दिया? आपकी सरकारें रही हमेशा. कौन थे राज करने वाले बीड पर, आपको मालूम है. तो एसआईटी की स्थापना आपने की है, बहुत गंभीरता से ये कलंक जो लगा है महाराष्ट्र को, आप खत्म कर दीजिए. devendra fadnavis साहब ने गृहमंत्री होते हुए किसको किसको प्रोटेक्शन दिया है उससे पहले, उसकी भी जांच होनी चाहिए. उसके ऊपर एक अलग से एसआईटी की स्थापना केंद्र की तरफ से होनी चाहिए, समझा?
आशा पवार जो है सर, वो कह रहे हैं कि अजीत पवार और शरद पवार एक होना चाहिए, सारे विवाद खत्म हो।
आशाताई पवार जो हमारी अजीत दादा की माता जी है, मैं उनको प्रणाम करता हूं और उनकी जो सोच है उनको भी प्रणाम करता हूं भाई. लेकिन आपका जो प्यारा बच्चा है वो डर के मारे भाग के गया है बीजेपी के पास. सबसे पहले माता जी ने भगवान के सामने प्रार्थना करनी चाहिए कि मेरे बेटे में लड़ने की हिम्मत दे दो. वो लड़ेगा अन्याय के खिलाफ, ईडी के खिलाफ, बीजेपी के खिलाफ. वो हिम्मत देने की प्रार्थना माता जी ने करनी चाहिए अपने बेटे के लिए.
मणिपुर के सीएम उन्होंने सॉरी कहा है।
सॉरी किया है तो 19 महीने के बाद उनको पता चला कि महिलाओं उनकी बलात्कार हत्या सड़क पर होती है और उसके लिए मैं जिम्मेदार हूं.
19 महीने के बाद सॉरी।
सॉरी से क्या होता है? नुकसान हुआ है तो हो गया.
सर, 26/11 का जो तहव्वुर राणा, उनको इंडिया लाने की प्रक्रिया शुरू हो गई है, कैसे देखते हैं?
अच्छी बात है, अच्छी बात है, आने दो, बहुत सी बातें सामने आ जाएगी. नीरव मोदी कब आएगा? मेहुल भाई कब आएगा? हाँ, दाऊद को कब लाएंगे? उसके ऊपर भी चर्चा होनी चाहिए. Thank you.